ऐतिहासिक कोल्हापूरच्या राजेशी शाहू महाराजांचा वारसा असणाऱ्या या कोल्हापूरमधील सर्व हेरिटेज वस्तू गिळंकृत करण्याचा डाव या महानगरपालिकेतील काही बोक्यांनी व महापालिकेत बसलेल्या त्यांच्या आकानी चालू केलेला का आहे के कावळा नक्याचं जुनं सरकडे गेलं जयप्रभा स्टुडिओ गेला आज शालिनी सिनेटोन स्टुडिओ जो आहे हा देखील गिळंकृत करण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालू केलेला आहे आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष राजू दिंडले व मी शहराध्यक्ष प्रसाद पडेल आमच्या नेतृत्वाखाली आज सुरू झालेले आहे या आंदोलनामध्ये सन्माननीय आयुक्तांना आम्ही आज निवेदन दिलेलं आहे मुळातच ज्या विकसकानं न्यायालयामध्ये खटला दाखल केलेला आहे त्याचा या जागेशी काहीही संबंध नसताना काही मूडभर अधिकाऱ्यांना हाताशी धरून आज ही जागा गळंकृत करण्याचा डाव या बिल्डरांनी या ठिकाणी आखलेला आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा त्यांचा डाव कदापि चालू देणार नाही कोल्हापूरच्या जनतेलाही आम्ही आवाहन करतो हरिओम नगरामध्ये शालिनी सिनेटो स्टुडिओच्या जागेमध्ये कोणीही प्लॉट घेऊ नयेत कारण शासनाची फसवणूक करून मंत्र्यासंत्रेना हाताशी धरून आज हा सगळा खेळ त्यांनी चालवला आहे आज आयुक्तांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे सात दिवसामध्ये कारवाई करण्याचं आदरणीय मुख्यमंत्र्यांचं गुरुवारी आम्ही वेळ घेतलेली आहे या संदर्भात आम्ही मुख्यमंत्र्यांना देखील निवेदन देणार आहोत आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये शालिनी सिनेटॉन स्टुडिओ हा आम्ही या बिल्डरच्या घशात जाऊ देणार नाही आज निवेदनानं सुरुवात केली आहे पुढच्या वेळी जर आपण बघितलं तर हे सर्व बिल्डर त्यांचे बोके आणि त्यांच्या आका यांना आम्ही ठोकून काढल्याशिवाय राहणार नाही